आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
आणि काम चालू असतं तेव्हा असे बोट दाखवतात का हा मी केला, त्यातला निर्दोष केनी नाही आहे. स्वतः पालिकेमध्ये त्यांचा आठवड्यात चार राऊंड तरी असतील कामांसाठी, जनतेच्या सेवेसाठी. जनता पार्टीच काम करत असते, बाकी फक्त विरोधाला विरोध करत असतात. भारतीय जनता पार्टी कामानं उत्तर देते.
आणि सातत्याने पाठपुराव्याने त्यांनी आज हा बस थांबा डिजिटल उभा केलेला आहे.
पनवेल तालुका उत्तर मंडळाचे उपाध्यक्ष निर्दोष केनी यांनी तलोजा परिसरात डिजिटल बस स्टॉप उभारण्याच्या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने पाठपुरावा केला होता. पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर आणि सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या स्तरावरही त्यांनी पाठपुरावा सुरू ठेवला. या प्रयत्नांना अखेर यश मिळाले असून फेज एक येथील सेक्टर नऊ मधील पंचानंद हाईट परिसरात डिजिटल बस स्टॉपची उभारणी करण्यात आली आहे. या बस स्टॉपचे उद्घाटन बुधवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रवीण पाटील, माजी नगरसेवक आणि खारघर मंडळ भाजपा अध्यक्ष यांच्या हस्ते पार पडले. मनोगत व्यक्त करताना प्रवीण पाटील म्हणाले, प्रशासनाकडे केवळ अर्ज दिल्याने किंवा निवेदन दिल्याने कामे होत नाहीत. त्या कामासाठी सातत्याने पाठपुरावा करणे आवश्यक असून प्रशासन आणि महानगरपालिकेने त्या पाठपुराव्याची दखल घेतली पाहिजे. निर्दोष केनी यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांची नोंद घेऊन पनवेल महानगरपालिकेने बस स्टॉपला मंजुरी दिल्याचे त्यांनी सांगितले. प्रवीण पाटील यांनी पुढे सांगितले की निर्दोष केनी आणि प्रल्हाद केनी हे दोघेही समाजोपयोगी उपक्रम सातत्याने परिसरात राबवत असून त्यामुळे परिसरात त्यांच्या कार्याची प्रशंसा होत आहे. डिजिटल बस स्टॉप उभारल्याने नागरिकांना आरामदायी आणि सुशोभित सुविधा उपलब्ध होणार आहेत. नागरिकांनी या सुविधेचा योग्य उपयोग करून ती स्वच्छ ठेवण्याची विनंतीही त्यांनी केली. कार्यक्रमास भाजपचे पदाधिकारी, महिला मंडळ आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज तलोजा फेज वन या ठिकाणी निर्दोष केनी यांच्या पाठपुराव्यानंतर अ, तलोजा फेज वन या ठिकाणी अ, बस स्टॉपचं उद्घाटन झालेलं आहे. अ, खारघर शहराचे अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्या हस्ते झालेले आहे. तर आज अ, काय कशा प्रकारे पाहताय, निर्दोष केनी यांच्या पाठपुराव्यानंतर तलोजा या ठिकाणी बस स्टॉपचा शुभारंभ झालेला आपल्या हातचं?
पनवेल महापालिकेमध्ये सभागृह नेते परेश ठाकूर साहेबांकडे वेळोवेळी या बस थांब्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्यानं अत्याधुनिक असा हा बस थांबा इथं त्याचं लोकार्पण आता निर्दोष केनी आणि या त्यांच्या सर्व असंख्य कार्यकर्त्यांसहित आपण इथं पार पाडलेलं आहे आणि ते झालेलं आहे. निर्दोष केनी हे अनेक वर्ष मी बघतोय त्यांना, त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे, तर नुसतं अर्ज दिला आणि थांबले असं नाही, त्याचा फॉलोअप महत्वाचा आहे. त्या अधिकाऱ्यां अधिकाऱ्यां जो अधिकारी जे आहेत त्यांना जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही त्यांना निश्चित श्वास घेऊन देत नाही ते. आणि तसंच पाठपुरावा तिथे तेथील आयुक्त असतील किंवा परेशदादा ठाकूर साहेब असतील, आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील, यांच्याकडे सतत पाठपुरावा असतो. मी ज्या ज्या वेळी आलोय या परिसरामध्ये त्यावेळी निर्दोष केनींनी कोणता ना कोणत्या कामाचा त्यांच्या गावात असेल, पेटाली गावात मी ज्यावेळी सभापती होतो त्यावेळी फेवर ब्लॉकचं कामाचं मीच नारळ फोडलेला होता. गार्डन होते सिडको मार्फत, सिडकोला पण त्यांनी तसाच पाठपुरावा केला आणि गार्डनचं ज्या एक एकमेव गार्डनचं ओपनिंग त्यांच्याच त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या हातून झालं. आणि त्यानंतर आता सेक्टर पंधरा येथे एक सात कोटीचा निधी गार्डनसाठी दिला, मागच्या महिन्यात त्याचं ओपनिंग झालं. आता दुसरे पदाधिकारी आहेत, विरोधी पक्ष आहेत, त्यांचा असं कुठं मला दिसलं नाही की बाबा त्यांनी कधी कोणत्या कामाचा पाठपुरावा केलाय आणि तो मार्गी लावलाय. असा हा फक्त हाच विभाग नाही, फेज वनच नाही, जो त्यांचा इथला परिसर आहे, आजूबाजूची गावं आहेत जी पनवेल महापालिकेमध्ये आहेत, त्या त्या गावांमध्ये जरी त्यांचा प्रभाग नसला तरी सुद्धा निर्दोष केनी आणि प्रल्हाद केनी वेळोवेळी त्या गावांमध्ये विकासासाठी धावत असतात, झटत असतात आणि गावांचा विकास आपल्याला स्मार्ट विलेज असतील, पाण्याचे जलकुंभ असतील, असे अनेक कामं या प्रभागामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी हा विकासाची पार्टी आहे, विजन असलेली पार्टी आहे आणि आमचा आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हे विकासाचे विजन असलेले नेते आहेत, त्यामुळे ह्या परिसरामध्ये त्यांचा हा विकास कामं दिसत आहेत. आता आपण तुम्ही पाहत असाल, महिलांसाठी कार्यक्रम असतील, अनेक उपक्रम निर्दोष केनी इथं राबवत असतात, त्यांचे सहकारी विनोद करत असतील सेक्टर चौतीस पस्तीस ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा ट्रॅफिक पार्क असेल, गार्डन असतील, बस स्टॉप असतील, अनेक अशी कामं आहेत जी समाजोपयोगी कामं आहेत, त्यासाठी भारतीय जनता पार्टी सातत्याने पाठपुरावा करत असताना ती कामं मार्गी लावत असते. नुसता अर्ज देत नाही, अर्ज अनेक देणारे असतात आणि काम चालू असतं तेव्हा असे बोट दाखवतात का हा मी केला, त्यातला निर्दोष केनी नाही आहे. सतत पाठपुरावा केला. मी पालिकामध्ये मी तिथं होतो, दोन वेळा मी तिथं पाहिलं त्यांना की बाबा बस स्टॉपच नाही, अनेक कामांसाठी ते तसेच धावत असतात. स्वतः पालिकेमध्ये त्यांचा आठवड्यात चार राऊंड तरी असतील कामांसाठी, जनतेच्या सेवेसाठी असतात, पाण्यासाठी असेल स्वतः जात असतात, पाण्याच्यासाठी मोर्चा करत असतात. आता लोक करतात कधी इलेक्शन आहे म्हणून स्टंटबाजी करतात कमी केलं म्हणून, असं नाही होत. सातत्याने गेली सहा वर्षे, सहा ते सात वर्षे निर्दोष केनी असेल, प्रल्हाद केनी असेल, विनोद करत असतील, हे कंटिन्यू जनतेच्या सेवेसाठी सतत पाठपुरावा करत असतात. आता कोणावर टीका करणं हा माझा काम नाही आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आणि विकासाच्या विकास जो होतोय त्यावरच आम्ही बोलणार. ज्यावेळी ते आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यावेळी त्यांनी जे केलेले आमच्यासोबत आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्फत अनेक ठिकाणी ते ओपनिंगला होते. त्यावेळचा विकास ना आता पार्टी सोडल्यानंतरचा विकास ते समोर दिसत आहे, ते सांगायची गरज नाही जनतेला. भारतीय जनता पार्टी विकासासाठी सर्व ज्या नागरिक आहेत त्यांना घेऊन चालते, त्यांच्या नागरिकांना काय पाहिजे त्याच्यावर काम करत असते, नुसतं बोलून काय होत नाही.
आमच्या पार्टीमध्ये होते तेव्हा अनेक कामं केली त्यांनी. त्यांनी केली बोला साहेबांच्या मार्फत केली. निर्दोष केनी सर्वजण होते त्यामध्ये, पण आमच्या सोबत असताना केली. त्याच्या अगोदर पण नाही दिसले आणि नंतर पण नाही दिसले काम करत. वाटतं की भारतीय जनता पार्टीच काम करत असते, बाकी फक्त विरोधाला विरोध करत असतात. भारतीय जनता पार्टी कामानं उत्तर देते. आणि या परिसरामध्ये जे आहे प्रभाग एक आहे आणि प्रभाग तीन या परस परिसरामध्ये काम कामं जी झालेली आहेत ती जर आपण हे केले, स्मार्ट विलेज असतील, रस्ते असतील, गावांमध्ये स्ट्रीट लाईट असतील, हायमाक असतील, या कामाचा सपाटा लावलेला होता आणि ती पूर्ण केलेत, सातत्यात आणलीत. आणि अशीच कामं आमचे निर्दोष केनी, विनोद घरत, संतोष पाटील असे अनेक कार्यकर्ते हे करत राहतील, लोकांची सेवा करत राहतील.
नागरिकांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की विकासाच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाची कामे होते ते तळोजात ना आमचे निर्दोष दादा यांनी सतत पाठपुराव्याने करतच राहिले आहे. आपल्यालाही माहिती आहे की मागे गार्डनचे भूमिपूजन झाले, तसेच आत्ताच गार्डनच्या सेक्टर चौदाच्या गार्डनच्या इथे शौचालयाची उभारणी केलेली आहे. रस्ते नादुरुस्तीकरण असू देत, गार्डनचे सुशोभीकरण असू देत किंवा गार्डनमधल्या खेळण्यांची दुरुस्तीकरण असू देत, तसेच अनेक अशी कामं आहेत जी ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र असू देत. आणि तसंच आज नागरिकांच्या अपेक्षा होत्या, नागरिकांची ही इच्छा होती की इथे डिजिटल बस थांबा उभा राहावा आणि ती मागणी निर्दोष दादांकडे त्यांनी केलेली होती. त्यांचा पाठपुरावा सतत आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे, तसेच सन्माननीय आपले परेशदादा ठाकूर यांच्याकडे, सभागृह नेते सन्माननीय परेशदादा ठाकूर यांच्याकडे केलेली होती आणि सातत्याने पाठपुराव्याने त्यांनी आज हा बस थांबा डिजिटल उभा केलेला आहे आणि त्याचं उद्घाटन आज आम्ही सगळ्यांनी केले. तर आज नागरिक आणि महिला वर्ग अतिशय खुश आहे.
पाहू शकता, तलोजा परिसरामध्ये बस स्टॉपचं उभारणी झालेलं आहे आणि नागरिकांच्या सोयीसाठी अतिशय सुंदर हे काम झालेलं आहे आणि डिजिटल बस स्टॉप आहे, त्यासाठी ऑटोमॅटिक लाईट, ऑटोमॅटिक फाईन देखील आहे. त्यासाठी नागरिकांनी याचा स- लाभ घ्यावा असे अ, भाजपच्या वतीने देखील क- करण्यात. कॅमेरामॅन पद्माकर कांबळे, अक्षय कांबळे, तलोजा, नवी मुंबई.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.